नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे शिक्षण सखा. केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा 2025 यातील आपण पेपर 2च्या महत्त्वपूर्ण घटकांविषयी चर्चा करीत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रमुख शैक्षणिक संस्था ज्यांचं वेटेज पण या परीक्षेसाठी चांगला आहे, प्रत्येक संस्थेची माहिती थोडक्यात देण्याचा प्रयत्न करणार आहे. ती आपण समजून घ्यावी आणि या दृष्टीने अभ्यासाला लागावे. पहिली संस्था आहे UNICEF, United Nations Children's Fund. आपल्याला सर्वांना माहिती आहे, युनिसेफ ही आंतरराष्ट्रीय स्तरावरची संस्था आहे. संयुक्त राष्ट्र संस्थेने हे स्थापन केलेली. भारतात 17 याच्या काही उपसंस्था आहेत, जसं की भारतामध्ये टीस आहे, NCERTला सपोर्ट असतो, राज्य आणि शिक्षण विभागाला अनेक याला सपोर्ट पण आहे. याचे जे पदाधिकारी साधारणतः मुलांच्या शिक्षण आणि आरोग्य आणि हक्कासाठीचं कार्य आहे. NEP 2020च्या दृष्टीने शिक्षक प्रशिक्षणासाठी, समावेशित शिक्षणासाठी आणि डिजिटल शिक्षणासाठी युनिसेफ आपल्याला सहकार्य करतं. जसं की स्टार्स प्रकल्पाला जागतिक बँकेने सहकार्य केलं होतं, आपल्या सर्वांना माहिती आहे. दुसरी महत्त्वाची संस्था जी राष्ट्रीय स्तरावर आहे NCERT, ते आपण सर्वांनी ऐकलं असेल. National Council of Educational Research and Training ही नवी दिल्ली येथे आहे. या संस्थेचं भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयामार्फत ही संस्था चालत असते. या संस्थेच्या काही उपसंस्था पण आहेत, जसं CIET आहे, NIE आहे, नंतर RI आहेत. RIचं जर बघितलं तर आपण RI Ajmer, Bhopal, Mysore, Bhubaneswar आणि शिलाँग या ठिकाणी आहेत. बऱ्याचदा याच्यावर प्रश्न विचारले जातात की ज्या रिजनल इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन आहेत RI कोणकोणत्या ठिकाणी आहेत, याच्यावर पण मल्टिपल चॉईस प्रश्न असतात. याचे पदाधिकारी आपल्याला माहिती असावे. दिनेश प्रसाद साकलानी हे सध्या डायरेक्टर आहेत. NCERTचं कार्य आपल्याला माहिती आहे की शालेय शिक्षणासाठी पाठ्यपुस्तकाचा अभ्यासक्रम असेल, शिक्षक प्रशिक्षण असेल देशपातळीवर आणि CBSE शाळांसाठी NCERT करत असतं आणि सोबतच तसाच प्रकारचं कामकाज SCERT स्तरावर, राज्यस्तरावर सुरू असतं. NCERT ही संस्था राष्ट्रीय स्तरावरची संस्था आहे. याच्यात माध्यमातून आपण देशभर न्यास किंवा परख, आता आपण नुकतंच सर्वेक्षण झालेलं आहे, न्यास सर्वेक्षण असेल, NCF असेल, दीक्षा प्लॅटफॉर्मसाठी जी साधन निर्मिती असेल, हे सर्व NCERTच्या माध्यमातून सुरू असतं. या संदर्भात थोडा आपण अधिकचा अभ्यास केला पाहिजे. NIEPA, National Institute of Educational Planning and Administration ही संस्था पूर्वी न्यूपा नावाने ओळखली जायची. याचं भारत सरकारचे शिक्षण मंत्रालयामार्फत याला युनिव्हर्सिटीचा दर्जा, डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणून दर्जा दिलेला आहे. शैक्षणिक नियोजन, प्रशासन, नेतृत्व विकास या दृष्टीने निफा संस्था काम करत असते. निफा संस्थेच्या संदर्भात जर म्हटलं तर देश पातळीवरील जे नेतृत्व आहे, शैक्षणिक नेतृत्व असतील, मुख्याध्यापक असेल किंवा जे अधिकारी असतील यांचं प्लॅनिंग आणि ॲडमिनिस्ट्रेशनच्या संदर्भात बरेचसे कार्य निफा करत असतं आणि सोबतच देश पातळीवर निफा जरी काम करत असलं तरी स्टेट पातळीवर मिपा म्हणून संस्था पण काम करत असते. व्हाईस चान्सलरचा दर्जा या संस्थेला दिलेला आहे कुलगुरूचा. कुलगुरू आता सध्या कार्यरत जे PPTत आहेत ते नसून एक दुसरे आहेत, परंतु आपण त्यांची माहिती अधिक घेऊया. शैक्षणिक धोरण विश्लेषण असेल, शाळा व्यवस्थापन असेल, नेतृत्व असेल, प्रशिक्षण असेल, या दृष्टीने निपा काम करत असतं. NEP 2020च्या अनुषंगाने शैक्षणिक प्रशासनामध्ये सुधारणाचं काम निपामार्फत सुरू आहे. नंतरची संस्था आहे NCTE, National Council for Teacher Education. ही संस्था पण जवळपास वैधानिक संस्थेचा दर्जा याला 1995पासून दिला गेला आणि या संस्थेचे काही क्षेत्रीय कार्यालय, रिजनल कार्यालय पण आहेत, जसं जयपूर, भोपाळ, बंगलोर आणि दिल्ली. यावरही बऱ्याचदा प्रश्न विचारले जातात की NCTEचे स्थानिक क्षेत्रीय स्तरावरचे कार्यालय कुठकुठे आहेत. आपण महाराष्ट्रात असतो तर आपलं कार्यालय जे NCTEचं आहे ते भोपाळला आहे. याचे जे चेअरपर्सन आहेत ते प्रोफेसर योगेश कुमार त्यागी आहेत. याचं कार्यसुद्धा माहिती आहे आपल्याला की शिक्षक शिक्षणाचं कार्यक्रमाचं नियमन असेल, D.El.Ed पूर्वीचं D.Ed, B.Ed आणि M.Ed या संस्थांना परवानगी देणं असेल, यांच्या संदर्भातला अभ्यासक्रम तयार करणं असेल, NCTE काम करत असतं. NPST आणि NMMITP यासारख्या राष्ट्रीय उपक्रमाची अंमलबजावणीसुद्धा NCTE करत असतं. याच्यावर एक दोन प्रश्न येऊ शकतो, याची आपण तयारी करावी. टीस नावाच्या संस्था अभ्यासक्रमात दिलेली Tata Institute of Social Sciences हे टीस या संस्थेला स्वायत्त विद्यापीठ आहे. याचं मुख्यालय मुंबई येथे आहे. याच्या काही CET नावाची एक संस्था पण उपसंस्था म्हणून आहे. नंतर आपण याचे पदाधिकारी जर म्हटले तर प्रोफेसर शालिनी भरत म्हणून आता त्यांचे डायरेक्टर आहेत. टीस ही संस्था सामाजिक स्तरावर सामाजिक न्याय, शिक्षण, बालकल्याण, शिक्षक प्रशिक्षण यात काम करत असते. CTLT, Constructive Teaching Learning with Technology कार्यक्रम असेल, युनिसेफच्या सहकार्यातून हे काम करत असते. तर या संस्थांचा आपण अभ्यास करताना काय करावं की दररोज अभ्यासाचा वेळ निश्चित आपण करूया. सर्व संस्थांची थोडी डिटेल माहिती काढून त्याच्या नोट्स तयार करा. मागील वर्षाच्या काही प्रश्नपत्रिकांमध्ये या संस्थांविषयी जी माहिती किंवा प्रश्न विचारले गेले त्याच्या संदर्भात आपण थोडा सराव करा. विशेषतः सराव करताना वस्तुनिष्ठ प्रश्नांचा सराव करा. कोणकोणते ऑप्शन्स येतात, त्या ऑप्शन्सला कशा पद्धतीने आपण योग्य ऑप्शन्सपर्यंत पोहोचलं पाहिजे. आवश्यक त्या प्रत्येक संस्थेची माहिती आपण एक दोन पानामध्ये शॉर्टमध्ये लिहून त्याच्या नोट्स तयार केल्या पाहिजे आणि शेवटच्या परीक्षेच्या पूर्वी आपल्याला सहज वाचता येतील अशा नोट्स आपण तयार केल्या पाहिजे. या दृष्टीने आपण तयारी करावी. अजून काही संस्था आहेत त्या मी पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आजच्या या संस्थांचा ज्या दिलेल्या आहेत त्या संस्थांचं थोडक्यात माहिती मी दिली. अधिक माहिती आपण अजून जाणून घ्या वेगवेगळ्या पुस्तकाच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण माहिती घ्या आणि त्याचे नोट्स तयार करा. नुसतं वाचून होणार नाही, तर नोट्स तयार करून बहुपर्याय दृष्टीने आपल्याला पर्याय पण त्यासाठी संस्थांचं उपसंस्था असतील, त्यांचे वेगवेगळ्या क्षेत्रीय संस्था असतील, त्यांचं स्थापना वर्ष असेल, सध्याचे विद्यमान डायरेक्टर असतील, अशा गोष्टी आपण लिहून ठेवल्या पाहिजेत. त्याचा वापर आपल्याला निश्चितच परीक्षेसाठी होत असतो. तर आजच्या व्हिडिओत एवढंच, बाकी आपण पुढच्या व्हिडिओत पाहू. आपण माझ्या व्हिडिओला आतापर्यंत बघत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा. माझा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त शिक्षकांनी अभ्यास करून या केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षेतून यशस्वी व्हावं आणि आपण आपलं निश्चित या पदाला गवसणी करायला या माझ्या शुभेच्छा आहेत. आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.